कडे पद्धत नाही हात पुस.
शुभ सकाळ. आज मुंजीचा दिवस आणि सकाळी वाजलेले आहेत पावणे पाचच्या दरम्यान. आता आपण उठलो घाणा भरायला.
पानाचा विडा फुलाचा झेला आधी नवरीला गणराज. आम्हा घरी कार्य आहे तुम्ही यावे गणराज, कार्य सिद्धी न्यावे पाच दिवस. हळद कुटता मुसळे घुमती कंडोळ्या शोभती सर्व बाळाला. ओल्या ओलो त्यानी तुझ्या रे फुल त्यानी
आता ताईच्या मांडीवर बसायचं, आता ताईच्या मांडीवर बसायचं.
सारवल्या भिंतीवर काढिले सामन तुझ्या लग्नाचे, तुझ्या मुंगीचे सामन.
सुनबाई दमली, सुनबाई दमली. तिकडे मिक्सर लावायला गेले वाटतं. हा, लावलं. मग उरले शेवटाने.
पुन्हा एकदा शुभ सकाळ. सकाळी पावणे पाच वाजता उठलो होतो, घाणा होता आणि त्याच्यानंतर परत झोपलो होतो काही कामं नसल्यामुळे. आणि आता आत्ताच उठलो मगाशी. आंघोळ राहिली माझी अजून. आणि आता सगळ्यांच्या आता नाश्त्याची धावपळ चालू आहे, जाम गर्दी आहे.
हे पोहे आहे, सकाळचा नाश्ता आहे, पोह्याचा नाश्ता आहे हा खास स्पेशल पोहे.
अरे बटू रेडी झालेला आहे बटू आजचा. हा, तुला काय बोलायचंय?
मी अष्टवर्गाचा माणूस, हा पण एक अष्टवर्गाचा माणूस.
तुमचा नाश्ता अजून तुम्हाला हवा आहे का नाश्ता?
नको नको बाबा, सुंदर आहे नाश्ता.
सुंदर आहे. चहा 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 घ्यायचा आहे का?
चहा घ्यायचा आहे,
अरे चेपून झाला, हा, दुपारी जेवा नको.
ते पण झाला.
तुमचं लग्न झालंय?
आमचं झालंय.
आमचं व्हायचंय.
तुमचं असं तर सांगतो.
मुलगी आहे वीस वर्षाची चालेल, कामाधंद्याला उपयोगात पडेल
अशी पाहिजे.
हा, बाकी काय नाही. हा, अपेक्षा काही नाही.
अपेक्षा काही नाही, है ना, सरस आहे.
मी या मुंजीचा बर्थडे.
सारख्या गप्पा मार. स्पेशल माणसं इकडे टाकीत पाणी भरतायत, खास देवरुखवरून आलेले.
देवरुखवरून गडी आलेले आहेत.
गडी गडी कशासाठी पाणी भरतोस ते?
हे पाणी हात धुवायला, जेवल्यानंतर भोजन केल्यानंतर जे हात धुवायला लागतात ते, कारण आपल्याकडे पद्धत नाही हात पुसायची.
हात धुवायला.
ती वाटे दोन रिकाम्या ठेवत, सामान समोर ठेव त्याच्यात, त्यांनी सामान समोर दोन्ही वाटे बाहेर काढतात. हा सामान ठेवले.
एक पूर्वा साईड
ए, त्याला चिडवायचं नाही हा, चिडवायचं नाही.
थंडी लागते काय रे?
आधी होऊ दे थांबा,
आता थंडी लागते? हो, थंडी नाही ना लागत आहे?
मला थंडी लागलेली,
नाही ना थंडी लागत आहे? नक्की?
मला थंडी लागलेली.
मग चड्डी पण काढूया.
नाही बघ,
ए फोटो काढ माझा. एक बी टाकला म्हणून मला फोटो काढायला. ए फोटो काढ.
व्यवस्थित आहे चांगलं.
चांगला व्यवस्थित आहे ना?
हो हो, आता फोटो काढतायत, आता जेवणार, मग नंतर लावणार लग्न.
आणि मग काय? हा
लग्न म्हणजे मुंजा, अर्ध लग्न म्हणतात त्याला.
हा हा.
तो गणास्तथा मातृका मंडपाश्चैव कुलदैव.
गुरुजी, हे आता हा अष्टवर्ग बसला आहे, त्याचं शास्त्र सांगू शकता?
हा हम्म. दुर्गा गणपतीचा एक, मातृत्रयी पितृत्रयीचे तीन, तीन दोन पाच, त्याच्यानंतर मंडपदेवता एक आणि
हां,
गणपती देवता, कुलदेवता, देवता, मंडपदेवता, मातृत्रयी आणि कुलस्वामिनीचे असे ते आठ एकूण आहेत. आठ अष्टवर्ग आहेत. सगळ्या देवतांचे प्रधान म्हणून त्यांना आपण करतो. म्हणजे दुर्गा आणि गणपतीचा एक बटू, नंतर मातृत्रय आणि पितृत्रयीसाठी तीन बटू, असे एकूण संख्या असते पाच जणांची. थोडक्यात ते देवता स्वरूप आहेत. ते आता भोजन केले की आपल्या देवता साक्षात इथे येऊन त्यांचा वास आहे, म्हणून त्यांना बोलवायचं कारण आहे.
कोकम सरबत स्वतःसाठी घेऊन आला आणि जात पण नाही आणायला. हा हाच तो.
भेटली
हा, हे आहेत हा, हे आहेत.
आहेत ना? अरे बापरे, पण ही एकदाची
मी ताट रिकामं करत होतो, मला ताट रिकामी करायला दिली नाही कोणी.
पुनः कृण्वद्यस्त्वा पुत्रविवान् मन्वाता गोष्ठी त्वयि तन्तुमेकं नित्यवनिवासे विश्वाहि माया अवस्य स्वदावो भद्राजो भूषण्यरहतरसो सुमूर्ध सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिरं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओसरं रामो राञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात्कठोरमङ्गलम्।
हे बंद झाला.
सावधान. स्मरन्न कुलदेवता स्मरन्न श्री यजमानस कुलदेवता स्मरन्न एतद् ग्रामदेवता स्मरयन्न तदेव लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि समूर्त सावधान.
बाजूला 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 पटकन बाजूला.
जरा काम करा.
फ्लॅश चार्ज कर ना लवकर तुझा.
या तुम्ही या.
ती टेलला नाही करत तो.
आरती औक्षण करा.
एकच काढ.
झाला.
ओम श्री एकादश श्री
लढाईवर
पहिले बघा वाढूया भांड्यात.
अरे रिकामा भांडी कुठे घेऊन आला?
अरे इथं भरून घेणार होय.
दुसऱ्याला बसूया, सगळ्याला त्याला पण सांगून ठेव आईला.
मया काका आणि मंदार काका यांनी मला पार
झालं पोटभर जेवण.
पार झोप फुगवली ना माझा. आत्ता उठलो, ही बघ खुर्ची बसली.
काय नाही हो, के काही नाही एवढे काही.
काय फुगलं म्हणजे एवढं काय खाल्लं तुम्ही?
अरे श्रीखंड
अरे श्रीखंड पाव पाव किलो.
हाय.
मी तरी नाही आलो.
बरं झालं ना.
मी
अरे पण सगळे उठले, आम्ही जो तिथे बसू.
पूर्ण आग्रहाने वाढलेलं आहे सगळ्यांना जेवण. पोटभर पोट तो जो खायला दिलेला आहे. चला जेवायला आलेले आहेत सगळे.
हो, आता आम्हाला खूप भूक लागलेली आहे, आता आम्ही जेवायला जाणार आहोत.
आपण जेवण झाल्यावरती भेटूया, तोपर्यंत आता बाय बाय. दुपारी एवढं श्रीखंड खाल्लं, एवढं जाम झालं की दुपारची झोप अनावर झाली. असे आम्ही झोपून गेलो सगळे. आणि आता आपण ह्याची वरात घेऊन चाललो देवळामध्ये. करवंदाचं झाड आहे.
करवंद.
मांगल्याचे प्रतीक केळीचे तोरण, महेश रावांचं नाव घेते अथर्वच्या मुंजीचं.
वा वा वा, चल मंदार.
हा माया तू घ्या.
मया हा.
हा हा ऐकव.
घे.
भाजीत भाजी मेथीची, माझ्या मेथीची. ओके, ते माहिती आहे सगळं झालं तिकडे.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि Instagram I D दिले तिथे तुम्ही नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.